नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी आवक आलेली दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली चारशे एकसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे चा- चार हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली दोनशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली तीन हजार सहाशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे चौदा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली पंधरा हजार आठशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.